नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डाळ तांदळाचा पेपर डोसा कसा करायचा ते पाहणार आहोत. पेपर डोसा करण्यासाठी यामध्ये योग्य प्रमाण घ्यावं लागतं, अचूक प्रमाण घ्यावं लागतं. तर डाळ डाळीचं प्रमाण किती घ्यायचं किंवा तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं यामध्ये मी तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने दाखवलेलं आहे, अचूक पद्धतीने दाखवलेलं आहे. त्याचबरोबर हे पीठ भिजवण्यासाठी किंवा डाळ तांदूळ भिजवण्यासाठी किती वेळ किंवा पीठ आंबवण्यासाठी किती वेळ लागणार आहे हे सुद्धा डिटेलमध्ये आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पेपर डोसा करण्यासाठी सुरुवातीला आपण डाळ तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं ते पाहूयात. तर इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. याच वाटीने मोजून मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. आणि त्याचबरोबर पाव वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, साधारण चार चमचे एवढी डाळ आहे. आणि एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाण्यामुळे हे पीठ जे आहे, बॅटर जे आहे ते फर्मेंट व्हायला मदत होते आणि चवीला सुद्धा डोसे खूप छान लागतात. तर इथे मी हे जे तांदूळ घेतलेले आहेत ते रेशनचे तांदूळ आहेत. तर आता आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ हे तांदूळ आणि डाळ धुवून घेऊया. डाळ तांदूळ चांगले दोन ते तीन वेळा धुवून घेतले. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तर इथे भांड माझं खूप छोटं होतं म्हणून मी दुसरं भांड घेतलेलं आहे. थोडंसं मोठं भांड घ्यायचं कारण डाळ फुगते आणि त्यामुळे खाली सांडण्याची शक्यता असते. तर इथे रेशनचे तांदूळ आहेत त्यामुळे स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेणं गरजेचं आहे. रेशनच्या तांदळामध्ये थोडंसं कचरा धूळ असते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवल्यानंतर साधारण सहा ते सात तास हे तांदूळ डाळ आपण भिजवून घेऊया. डाळ तांदूळ आपले चांगले भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. डाळ एकदम छान अशी फुगलेली आहे, तांदूळ सुद्धा चांगले भिजलेले आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ घालूयात. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. तर आपण जे डाळ तांदूळ भिजवून घेतलेलं पाणी आहे त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आता आपण हे मिक्सरवरती एकदम बारीक वाटून घेऊयात.
इथे आपले डाळ तांदूळ सगळे वाटून झालेले आहेत. एकदम बारीक असे आपल्याला हे डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला फर्मेंट होण्यासाठी रात्रभर ठेवायचं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि उबदार ठिकाणी आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी उष्णता जास्त असेल त्या ठिकाणी हे ठेवा. तर हे पीठ आपण रात्रभर फर्मेंट करून घेऊयात, म्हणजेच आंबवून घेऊयात. रात्रभर हे डाळ तांदळाचं पीठ मी आंबवून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं फर्मेंट पीठ होतं, तुम्ही पाहू शकताय. एकदम हलकं फुलकं झालेलं आहे, एकदम मस्त असं फुगलेलं आहे. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. अगदी या पिठाची तुम्ही इडली सुद्धा करू शकता, एकदम मस्त इडली होते. हे पीठ थोडंसं घट्ट आहे, यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. तर यामध्ये आपण मीठ घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला इडलीच्या पिठापेक्षा थोडंसं सैल पीठ करून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसे आपले छान पसरले जातील. मस्त इथे आपले हे डोशांसाठीचं पीठ तयार आहे. आता आपण डोसे तयार करून घेऊया. सुरुवातीला तवा गरम करून घ्यायचा आहे, गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि आता याच्यावरती थोडंसं तेल टाकूया, अगदी थोडं, आणि वरून पाण्याचा हपका द्यायचा आहे, जेणेकरून या तव्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी होईल आणि आपला डोसा एकसारखा पसरला जाईल. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पाणी टाकून सगळं पाणी एका कपड्याने पुसून घ्यायचंय. आता याच्यावरती बॅटर घालूयात आणि एकसारखं पळीने हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. एकदम पातळ असा डोसा पसरला जातो, एकदम मस्त डोसे तयार होतात. आता गॅस मोठा करूया आणि हा डोसा दोन्ही बाजूने छान भाजून घेऊया. डोसा वरच्या बाजूने थोडासा सुकला की वरून थोडंसं तेल घालायचं आहे. आता डोसा भाजत असताना चौ बाजूने आपल्याला हा जो तवा आहे तो असा फिरवायचा आहे आणि चौ बाजूने एकसारखा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने डोसा भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय बॅटर एवढं मस्त झालंय, तो आपोआप उचलला जातोय. तर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. मस्त परत एकदा पाण्याचा हपका मारून तवा पुसून घेतला. आता आपण दुसरा डोसा करून घेऊया.
तुम्ही पाहू शकताय मस्त असा रंग आलेला आहे, एकसारखा छान भाजलेला आहे. एकदम मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत हे पेपर डोसे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे. त्याचबरोबर एकदम कुरकुरीत असे हे डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, त्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. एकदम मस्त असे कुरकुरीत हे डोसे तयार होतात. तर इथे तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा चटणी बरोबर खाऊ शकता. डोसे मस्त लागतात. या पद्धतीने हे पेपर डोसे नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. आजची आपली पेपर डोशाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.